नमस्कार मंडळी, प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत एक अतिशय धक्कादायक वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या मालिकेत पुढच्या येणाऱ्या भागांमध्ये भयानक ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेत मुक्ताचा अपघात होणार आहे, त्यात सई आणि मुक्ताचा जागीच मृत्यू होणार आहे. नुकताच starpravh वाहिनीने प्रोमो शेअर करत ही माहिती दिली आहे. मुक्ता ही सईला घेऊन पळून जात असते तेव्हा एक भरधाव वेगाने येणारा ट्रक त्या दोघींना उडवतो. त्यानंतर पोलीस सागरला फोन करून सांगतात की आम्हाला एका लहान मुलीची आणि एका बाईची डेड बॉडी सापडली आहे. हे ऐकून सागरच्या पायाखालची जमीन सरकते. जिथे डेड बॉडी ठेवण्यात येते तिथे सागर जातो. ते सर्व पाहून त्याला धक्काच बसतो. ती डेड बॉडी मुक्ताचीच आहे का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत एवढा मोठा ट्विस्ट आणणं हे प्रेक्षकांसाठी खूप धक्कादायक आहे, कारण सध्या मालिकेचा टी आर पी प्रचंड घसरला आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.